लातूर जिल्ह्यातील अहमदपूर विधानसभेची प्रचार यंत्रणा अंतिम टप्प्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे महायुतीचे उमेदवार आमदार बाबासाहेब पाटील हे प्रचार यंत्रणा अधिक वेगाने राबविताना दिसत आहेत. मतदारसंघातील गावोगावी भेटी देऊन ते प्रत्यक्ष नागरिकांशी संवाद साधत आहेत. यातच काल सायंकाळी 6 वाजता चाकूर येथे आमदार बाबासाहेब पाटील यांच्या प्रचारात जंगी सभा पार पडली. या सभेला मंचावर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे, आमदार बाबासाहेब पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, शिवसेना लातूर जिल्हाप्रमुख गोपाळ माने, अशोक केंद्रे, भारत सामे, नगराध्यक्ष कपिल माकणे, उपनगराध्यक्ष अरविंद बिरादार, नगरपंचायतचे गटनेते करीमसाब गुळवे, बांधकाम सभापती मिलिंद महालिंगे, पाणीपुरवठा सभापती भागवत फुले, भाजप तालुका अध्यक्ष वसंतराव डिगोळे, किशोर मुंडे, सुदर्शन मुंडे, माजी उपसरपंच मुर्तुजा सय्यद आदीसह अहमदपूर चाकूर तालुक्यातील महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. या सभेला महिला व नागरिकांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. चाकूरसह तालुक्यातील हजारोच्या संख्येने महिला नागरिक उपस्थित होते. यावेळी आमदार बाबासाहेब पाटील यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी संवाद साधला. यावेळी बोलताना म्हणाले की,
प्रतिसाद अतिशय चांगला आहे, कारण की लोकांचा संपर्क आणि लोकांना जे काही गोष्टी आवश्यकता होत्या विकासाच्या माध्यमातून आम्ही पोहोचण्याचं काम केलंय. आणि शेवटी सरकारने जे काही निर्णय घेतला, एक 4-5 निर्णय, लाडक्या बहिणीचा असेल, वीज बिल माफ असेल, पोलीस पाटलाची पगार, ज्या काही प्राध्यापक शिक्षकांचा दुसरा टप्पा असेल, सरपंचाचा पगार, अंगणवाडीच्या ताईचा, हे सगळे मिळून थोडंसं एक आनंदी वातावरण निर्माण झालं.
साहेब, एवढा सर्व जवळपास 2,500-3 हजार कोटीच्या विकास कामाचा निधी आपण आणलेला आहे, या संदर्भात काय सांगाल?
मतदारसंघाचा बॅकलॉग खूप होता, म्हणजे मोठमोठे कामं केले आपण, रोडचे कामं. आज इथून वाढवण्यापासून संजीव भाऊच्या मतदारसंघात, इकडे आमच्या सांगवीपासून हॅममधून जो 311 कोटीचा रस्ता आहे, CM जसवामधून केले, PM जसवामधून केले, मोठमोठे ऑफिसेस कमी होते. आपल्या इथं आपल्याकडे 60 कोटीचा आता वसतिगृह मंजूर केलंय, अहमदपूरला सगळे ऑफिसेस केले, आपल्याकडे चाकूरमध्ये देखील त्याच पद्धतीने ट्रॉमा केअर सेंटर, ग्रामीण रुग्णालय, आवश्यक ज्या गोष्टी होत्या हे पूर्ण तिजोरीतून पैसे आणलेला 2,500 कोटीचा फक्त हा हिशोब आहे. तुम्ही म्हणताल की ट्रान्सफॉर्मर MSCB बसविले, बिल्डिंगचं काढले, ते नाही, हे फक्त तिजोरीतून डायरेक्ट पैसे आलेलाच हिशोब आहे. मतदारसंघाला मला एक आर्थिक क्रांती घडवायची आहे. 70 किलोमीटर आम्ही पाण्याचा प्रोग्राम केला आहे, त्याला परवानगी भेटली आहे. 50 दशलक्ष घनमीटर पाणी मिळाले आपल्याला परवानगी, आणि ते पाणी येऊन आमच्या भागामध्ये पाईपनं पाणी येणार आहे आणि ते पाणी उन्हाळ्यामध्ये आपल्याला वापरायची परवानगी. सगळे तळे अंतेश्वर बॅरेजेस म्हणून आहे, 70 किलोमीटर पाणी येणार आहे.
कुठून आणणार पाणी नेमकं?
असे ही अंतिम माझं उद्दिष्ट आहे.
इथल्या तरुणाला काम लावायचे आहे. वेगवेगळी शैक्षणिक धोरण, रेल्वे न्यायचे आम्हाला, MIDC करायची तिथली तयार. MIDC करताना तिथले लोकांचे घर उठून किंवा मुंबईहून करायचं नाही आम्हाला. त्यांना विश्वासात घेऊन योग्य मोबदला देऊन पोराला काम लावून तरुणाला काम लागलं पाहिजे, महिलाला काम लागलं पाहिजे आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव काम मिळाला. या सगळ्या गोष्टीचं मिश्रण करून आम्हाला भविष्यात काम करायचं. अजून 2 दिवसामध्ये मध्ये सेंटरचे जे काही लोक आहेत ते कोणीकडे उडी मारतात त्याच्यावर संपत आहे. आज बॅलन्स आज काही जे ऐकतोय आम्ही की ती चांगली गोष्ट नाही. विकासाच्या मुद्द्यावरच राजकारण झालं पाहिजे. समाजाने डोळे उघडे ठेवूनच काम केलं पाहिजे. मतदारसंघाला दूर जगा दृष्टिकोनाकडे आहे, विकासाचा दृष्टिकोन कोणाकडे आहे आणि काम एखादी कमी होजा पण सगळ्याला घेऊन चालणारा नेतृत्व कोण असावं, त्या अशा प्रकारचा लोकांना बघून त्यांना आमदार करा.